नमस्कार, आज आपण सुधाकर सोनवणे प्रभाग क्रमांक 6 ड मधून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. यांची ओळख म्हणजे याआधी त्यांनी महापौरपदाचा यशस्वीरित्या कार्यकाल हा संपन्न केलेला आहे. त्यांनी आतापर्यंत प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे देखील केलेले आणि याआधी त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक देखील लढवलेली आणि आता ते थेट भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून प्रभाग क्रमांक 6 म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. त्यांच्याबरोबर प्रशासकीय अनुभव, प्रभागातील विकास कामांचा दृष्टिकोन हा सगळा अनुभव त्यांनी गाठीशी बांधून आज निवडणुकीच्या रिंगणात ते उतरलेले आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, काय सांगाल, तुम्ही अपक्ष निवडणूक याआधी लढवलेली आहेत आणि आता भाजपच्या तिकिटावरून ही निवडणूक लढवणार आहेत, याकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
ते कसं आहे, भाजपामधनं आपण निवडणूक लढवतोय किंवा अपक्ष लढवतोय हा मुद्दा जो आहे ना, त्या मुद्द्याकडे जाण्याच्या अगोदर थोडं स्पष्टीकरण मला द्यावंसं वाटतंय. आणि स्पष्टीकरण असं आहे की मी 2000 साली सभागृहामध्ये गेलो आणि सभागृहामध्ये जाताना मी Republican Party of India Ramdasji Athawale यांच्या याचा म्हणून गेलो. 2005 साली आपल्याला काही टेक्निकल अडचणी असतील किंवा पक्षाचं, त्यामुळे आपल्याला उमेदवारी नाकारली आणि त्यामुळे आपण कुठल्याही पक्षामध्ये गेलो नाही. आठवले साहेबांच्या पक्षात होतो तरी ते अपक्ष म्हणूनच गणलं जात होतं आणि त्यामुळे लोक म्हणाले की साहेब आपल्याला या ठिकाणी पक्षाने नाकारलेलं जरी असलं तर आम्ही नाकारलेलं नाही, कारण आम्ही नगरसेवक बनवतो, मतदार नगरसेवक बनवत आहेत. मग मतदार राजाने सांगितलं की आपण अपक्ष निवडणुकीला सामोरे जा. आणि त्यावेळेस मी ज्यावेळेस रामदासजी आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षातनं निवडून आल्यानंतर देखील मी जो पाठिंबा आहे तो आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या पक्षाच्या महापौरपदाच्या उमेदवाराला त्या ठिकाणी दिला होता आणि ते महापौर होते आदरणीय संजीव नाईक साहेब. हे मी आपल्याला का सांगतोय की 2005 साली देखील त्यांच्या पक्षाचा उमेदवार माझ्या विरोधामध्ये होताच, माझ्या विरोधामध्ये रंजनाच्या विरोधात होता. परंतु त्यांच्या लक्षात आलं की उमेदवार निवडून तर आपला येत नाही, परंतु निवडून आलेला जो माणूस आहे त्याला विकास हा सगळ्यात जवळचा वाटतोय, कष्टकऱ्यांची दुःख ही जवळची वाटत आहेत आणि म्हणून तो सत्ताधाऱ्यांच्या बरोबर कायम राहतोय. कारण त्यावेळेस काही गरज नव्हती ना त्यांना माझी, तरी देखील आम्ही त्यांना सहकार्य केलं, सपोर्ट केला. आणि मग 2010 साली ज्यावेळेस पुन्हा एकदा निवडणुका लागल्या आणि दोन्ही प्रभाग आपले महिला झाले, त्यावेळेस आपण रंजना आणि डॉक्टर गौतमी ह्या दोघींना अपक्ष उमेदवार म्हणून या ठिकाणी उभं केलं आणि त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार इकडे दिला नाही. 2015 साली पुन्हा तसंच झालं आणि 2015 साली मी आणि रंजना उभं राहिलो, त्यावेळेस देखील त्यांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार दिला नाही.
आणि 15 नंतर आता 2026 आहे, आता 11 वर्ष झालेत, आपली निवडणूकच झालेली नाही आहे. आणि निवडणूक झाली नाही तर मधल्या काळामध्ये मग आदरणीय नाईक साहेब हे ह्या नव्या Mumbai चे नेते आहेत, ते आपल्याला जवळचे वाटत आहेत. नव्या Mumbai चा विकास त्यांनी केलेला आहे, विकासाची दूरदृष्टी त्यांच्याकडे आहे आणि म्हणून ते विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये असताना आपण त्यांना सहकार्य केलं, त्यांना पाठिंबा दिला, आमच्या विभागाच्या लोकांनी भरभरून त्यांना मतं दिली. आणि आता ज्यावेळेस ही निवडणूक महापालिकेची होते, ती महापालिकेची निवडणूक सिंगल वार्ड निहाय होत नाही आहे, तर पॅनल निहाय होते. आणि हा पॅनल जो आहे तर रबाळेपासून तर थेट पावणे श्रमिक नगरपर्यंत आहे. आणि मग एवढ्या लांबच्या याच्यामध्ये कॉस्मोपॉलिटन आहे, वेगवेगळ्या भाषेची लोकं आहेत, वेगवेगळ्या राज्यातून आलेली लोकं आहे, अशिक्षित लोकांचा भरणा जास्त आहे. मग अशा वेळेस चारही लोकं अपक्ष राहणं तर ते पॅनलला घातक होतं. दोन आम्ही पॅनलमधनं अपक्ष कसे निवडून येऊ शकलो असतो. मग त्यांनी त्या ठिकाणी जे सांगितलं की आपल्याला सुधाकर हा पॅनल पूर्ण पाहिजे आणि ह्या पॅनलमध्ये ठीक आहे अपक्ष आमचे दोन लोकं तुमच्यावर राहिले तर ते येतीलच, परंतु तुम्ही आमच्या कमळ चिन्हाला या ठिकाणी भरभरून मतं दिलेली आहे, तर तुम्हाला आम्ही कमळ चिन्ह देऊन त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जावं असं आमचं म्हणणं आहे. आम्ही कार्यकर्त्यांना विचारलं, आम्ही विचार केला आणि विचार मंथन केल्यानंतर आमच्या लक्षात आलं की निश्चितपणे चारही सदस्यांना हे जर चिन्ह एक असेल तर निवडणुकीमध्ये लोकांना समजावून सांगण्यामध्ये थोडी तकलीफ कमी होईल आणि म्हणून आपण त्या ठिकाणी कमळ हे चिन्ह घेतलेलं आहे. असं काही नाही की आपण कमळापासून खूप दूर होतो किंवा त्यांच्यापासून. नाईक साहेब ज्या ज्या ठिकाणी गेले त्या त्या ठिकाणी त्यांच्याबरोबरच होतो. रामदासजी आठवले ज्या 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 विचारांबरोबर आहेत त्या विचाराबरोबर आम्ही आजही प्रतारणा केली नाही, आम्ही आहोतच त्यांच्याबरोबर. तर त्यामुळे आपल्याला हा पॅनल निवडणुकीच्या संदर्भामध्ये सोपा जावा, लोकांना त्रास होऊ नये, त्याच्यासाठी आपण ही कमळ निशाणीवर हा प्रभाग 6 निवडणूक लढवत आहोत.
सर, कोणता अजेंडा घेऊन तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत? अजेंडा म्हटलं तर तुम्ही आता नगरसेवक होता, त्या नगरसेवकाच्या कालावधीमध्ये कोणती कामं अपूर्ण राहिली ती आता तुम्हाला पूर्ण करायची आहेत?
अपूर्ण राहिलेली कामं सगळ्यात महत्त्वाची तर आपण ह्या वार्डाचा सर्वांगीण विकास केलेला आहे. वॉटर गटर मीटर हे सगळं झालेलं आहे, लोकांचं राहणीमान उंचावलेलं आहे आणि राहणीमान उंचावल्यानंतर त्या ठिकाणी प्रत्येक माणसाच्या घरामध्ये शौचालय आलेलं आहे. मग शौचालयाचं मलमूत्र जे आहे, गल्ल्या छोट्या आहेत, त्या ठिकाणी सक्शन युनिट जात नाही. मग अशा वेळेस आपण ह्या संपूर्ण विभागामध्ये सिवरेज लाईन टाकल्या आणि सिवरेज लाईन त्या पूर्ण टाकून झाल्या, परंतु ज्या ठिकाणी ते कलेक्शन करणं आणि पंपिंग करणं होतं त्या जागेचा मुद्दा थोडा कळीचा होता. त्याच्यामुळे हे 7-8 वर्ष लाईन टाकूनही त्या ठिकाणी थांबलेलं आहे. तर तो एक ते काम पूर्ण करायचं जेणेकरून लोकांना घरगुती जे वैयक्तिक शौचालय ते वापरता येतील. त्यानंतर शाळेचा मुद्दा आहे. या ठिकाणी शाळा आता 10वीपर्यंत आहे, ती उच्च माध्यमिकपर्यंत मंजुरी आहे तिची, तर 11वी 12वी सुरू करून टप्प्याटप्प्याने ती म्हणजे ग्रॅज्युएशनपर्यंत घेऊन जायची आहे, ते एक काम आहे. त्यानंतर आता झोपड्या ज्या आहेत, लोक पुनर्वसनाच्या गाजराच्या मागे कधी कधी धावताना दिसत आहेत. पुनर्वसनाचं गाजर नक्की काय आहे, SRAचं नक्की गाजर काय आहे, हे देखील त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे. कारण आज त्यांच्या झोपडीखालच्या जमिनीची किंमत खूप वाढलेली आहे, त्यामुळे माफिया त्या ठिकाणी त्याच्यामध्ये सक्रिय झालेले आहेत. आणि मग अशा वेळेस लोकांचं संरक्षण करणं, लोकांना समजावून सांगणं, लोकांच्या हिताचं रक्षण करणं, अशी सगळीच कामं या ठिकाणी बाकी आहेत. आणि म्हणून आपण या ठिकाणी निवडणुकीमध्ये एक फक्त वॉटर गटर मीटरसाठी नगरसेवक त्या ठिकाणी निवडून जाऊन नाही, तर एक लीडर आहे, कष्टकऱ्यांचा लीडर आहे आणि तो सभागृहामध्ये त्याचा व्हॉइस, त्याचा आवाज ज्यावेळेस जातो त्यावेळेस तो एकट्याचा नसतो, तर त्या जनतेचा आवाज असतो आणि म्हणून तिथं जाणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण ही निवडणूक जी आहे ही लोकांच्या हितासाठी, लोकांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी, लोकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी लढत आहोत.
सर, तुम्ही महापौर कार्यकाल हा पार पाडलेला आहे. या महापौर कार्यकाळातील प्रशासकीय काळ हा तुम्हाला या निवडणुकीसाठी उपयोगी पडेल का, जो अनुभव आहे तो?
नाही, कसं आहे की महापौर वगैरे महापालिकेच्या प्रभाग न्याय निवडणुकीमध्ये काही उपयोगी पडत नाही. एक माणसाला वलय असतं, माझे महापौर आहेत, रिस्पेक्ट असतो, पण तो अख्ख्या शहरामध्ये असतो. आपल्या प्रभागामध्ये तर माणूस महापौर होते नाही तर मंत्री होते, त्याचं काम केलेलं नसेल तर तो माणूस बोलणार याने माझं काही काम केलेलं नाही आहे. त्यामुळे आमच्याकडच्या ज्या महिला वर्ग आहे तो 100% माझ्याबरोबर. याचं कारण असं आहे की त्यांच्या डोक्यावरचा हंडा उतरला आहे. वनवन करत पाण्यासाठी फिरावं लागायचं, आम्हाला पाणी नसायचं, विहिरीचं पाणी किंवा फुटलेलं पाईपलाईनचं पाणी, अशा प्रकारची अवस्था होती. आणि ह्या 25 वर्षामध्ये आपण खूप म्हणजे पाण्याने परिपूर्ण अशा प्रकारचा हा प्रभाग बनवलेला आहे. आणि त्यामुळे माजी महापौर म्हणून निश्चितपणे आपल्याला प्रशासकीय लेवलला पत्रव्यवहार केल्यानंतर त्याला रिस्पॉन्डिंग जे आहे ते लवकर होतं आहे, त्याचा एक फायदा आहेच आहे. परंतु निवडणूक जिंकायला त्याचा फायदा होत नाही आहे. निवडणूक जिंकायला तुम्हाला 365 दिवस काम करावं लागतं, लोकाभिमुख काम करावं लागतं, लोकांच्या हिताचं काम करावं लागतं. आणि लोकांच्या हिताचं काम करताना हा माझ्या पार्टीचा आहे, हा माझ्या जातीचा आहे, हा माझ्या धर्माचा आहे असं न करता एकंदर या ठिकाणचा रहिवासी आणि त्याचा तो प्रश्न आहे तो सोडवला गेला पाहिजे, ही आपली प्राथमिकता असते.
आणि त्याच्यामुळे आपल्याला ही निवडणूक सोपी जात असते. त्यामुळे महापौर होतो आणि महापौर आहे त्याचा काय फायदा होईल असं काही नसतं.
सर, जी शाळा आहे त्या शाळेसाठी तुम्ही आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणात काम देखील केलेलं आहे. येथील विद्यार्थ्यांना परिपूर्ण शिक्षण देण्याचा तुम्ही प्रयत्न केलेला आहे. मी जरी शिकलो नाही तरी विद्यार्थ्यांना शिकवायचा अशी तुमची एक व्याख्या आहे आणि परिवर्तनातून शिक्षणाकडे हे देखील ब्रीदवाक्य तुम्ही वापरतात. काय नेमकी यामागचं हे आहे?
नाही, आमचं म्हणणंच आहे ना, हो हे शक्य आहे, परिवर्तन शिक्षणातून समृद्धीकडे, हे म्हणतोच त्याच्यासाठी. आता बरं झालं प्रिया तू हा प्रश्न विचारला, कारण तू प्रश्न विचारला त्याच्या जस्ट अगोदरच माझ्याकडे जो मेसेज आला आहे आणि त्याच्यामध्ये आमच्याकडे अभय रत्नाकर नावाचा जो मुलगा आहे, खरा तर तो खूप आधीच मोठ्या पोस्टवर त्या ठिकाणी भरती व्हायला हवं होतं, पण मधल्या काळामध्ये बाहेरच्या काही लोकांनी, कुटुंबातल्या काही लोकांनी त्या डोक्यामध्ये भूत घातलं, स्पोर्ट्स चांगले नसतात, तुला काय करायचं आहे, आणि 12वीपर्यंत शिक्षण झालं. परंतु त्याने मधल्या 6 वर्षामध्ये स्पोर्ट्स सोडून दिला आणि तो सोडल्यानंतर तो खूप बॅकफुटर गेला. परंतु आज त्या अभय रत्नाकरची सेंट्रल पोलीसमध्ये भरती झाली, त्याला पत्र मिळालं. माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. खरं तर ह्या माध्यमातून आपण मुलांना नोकऱ्या लावणं असेल किंवा त्यांचं शिक्षण उच्च कोटीचं करणं हे असेल, हे करता येते आपल्याला, याच्यापुढे देखील करत राहण्यासाठी याचा उपयोग होणार आहे.
Navi Mumbai तील ही एकच शाळा आहे की त्याला PM Shri दर्जा मिळालेला आहे आणि तुम्ही विविध दर्जे मिळवण्यासाठी खूप झटत आहात या शाळेसाठी.
नाही, दर्जा असा मिळालेला नाही आहे. कसं आहे की प्रधानमंत्री स्कूल रायझिंग फॉर इंडिया या देशाला 2047पर्यंत विकसित भारत करण्याचं जे स्वप्न आदरणीय प्रधानमंत्र्यांनी त्या ठिकाणी पाहिलं आणि समाजाच्या समोर ठेवलं, ते पूर्ण करायचं असेल तर तो बेस काय आहे, तर तो बेस म्हणजे शाळा आहे. आणि मग त्या शाळा त्या ताकदीच्या झाल्या पाहिजेत आणि म्हणून काही शाळांना ते मानांकन मिळालेलं आहे. जसं हे शाळा क्रमांक 55ला हे मानांकन मिळालं आहे. त्याच्यानंतर शाळा क्रमांक 92 जे आहे, मला वाटतं तिलाही हे मानांकन आता ह्या वर्षी मिळालेलं आहे. ते मानांकन आहे, पुरस्कार नाही येतो, कारण त्या मानांकनामध्ये आम्ही बसून वेगवेगळे जे त्याच्यावर जे डॉक्युमेंटेशन आहे हे करून ते सरळ PMOशी जोडले गेलेले आहेत आणि PMOकडे जाऊन त्याची दखल घेतली जाणार देश पातळीवर आपण कसं काम करतोय. आता एज्युकेशन पॉलिसी 2020 आलेली आहे, ती पॉलिसी कशी राबवायची आहे, सरकारचं धोरण काय आहे, सरकारनं अपेक्षित काय आहे, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात त्या डॉक्युमेंटेशनमध्ये. म्हणून आपण PM Shri हे एक नॉमिनेशन आपलं झालेलं आहे, परंतु आपल्याला पुरस्कार खूप मिळालेत. दरवर्षी आपल्याला खेळातले कितीतरी पुरस्कार मिळतात. ह्यावर्षी जवळजवळ 19 मुलं आपले चेसमध्ये रेटिंगमध्ये आहेत. दरवर्षी किमान 2 मुलं तरी आपले खेलो इंडियाला जातात. यावर्षी अंडर 19च्या याच्यामध्ये आशिष गौतम हा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करतो, कॅप्टन आहे तो.
4 मुली आपल्या पोलीसमध्ये भरती झालेल्या आहेत, काही मुलं रेल्वेमध्ये TC म्हणून भरती झाले आहेत आणि आजच हा रेल्वे पोलीसमध्ये भरती झालेला आहे अभय रत्नाकर. तर त्यामुळे पुरस्कारसाठी काम करायचं नसतं, पुरस्कार हे तुमच्या मागे लागणार आहेत, काम तुम्ही करत गेलं पाहिजे. आपण जसं माझी शाळा मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळा हा राज्यातल्या 98,000 शाळांमधून आपल्याला मिळालेला पुरस्कार आहे, ही छोटी गोष्ट नाही आहे. आणि दुसऱ्या नंबरचा पुरस्कार आपल्याला मिळाला आहे. तर याच्यासाठी सतत झटणारे हात, सतत झटणारी माणसं, पालक, म्हणजे महापालिकेवर विश्वास ठेवणारे पालकही तेवढीच महत्त्वाचे आहेत, काम करणारे मुलंही तेवढीच महत्त्वाचे आहेत, शिक्षकही तेवढीच महत्त्वाचे आहेत आणि लोकप्रतिनिधी म्हणून आपली भूमिकाही तेवढीच महत्त्वाची असते.
सर, तुम्ही जी निवडणूक लढवताय तो विभाग जो आहे तो स्लम विभाग आहे, कष्टकरी विभाग आहे, तर येथील नागरिकांसाठी तुमचं विजन काय आहे किंवा येथील शाळेसाठी तुमचं पुढील विजन काय असणार आहे?
कसं आहे, आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झोपडपट्टीतला हा जो माणूस आहे 40 वर्षापूर्वी काय होता आणि आता काय आहे. 40 वर्षापूर्वी तो इथे कामगार म्हणून आला होता, काम संपलं की जाणार होता, परंतु ह्या शहराने त्याला सामावून घेतलं, त्याच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये बदल झाला आणि स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये बदल झाल्यानंतर त्याचं जे स्टँडर्ड आहे, त्याच्या मुलांचं स्टँडर्ड आहे, त्याच्या मुलांना मिळालेलं चांगलं शिक्षण आहे, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि त्या गोष्टी महत्त्वाच्या असल्यामुळेच आपल्याला ह्या झोपडपट्टीतल्या माणसांना इथे नेमकं राहता कसं येईल याच्यासाठी जे काम केलं आपण, म्हणजे झोपडपट्टी संरक्षण कायदा हा 1971चा आपण या ठिकाणी लावून घेतला. 2001 साली आपल्या सगळ्या झोपड्या अधिघोषित झाल्या, त्या सर्वेक्षित झाल्या आणि मग त्या सर्वेक्षित झालेल्या झोपड्यांना या ठिकाणी इथं कसं टिकवून ठेवायचं, त्यांचं राहणीमान कसं उंचवायचं, हे काम करणं गरजेचंच आहे. आता माझ्याकडे 2 महसुली गावं आहेत, आडवली भुतवली आहे, महापे आहे, ही गावं देखील आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळं हा कॉस्मोपॉलिटन शहरातला हा कष्टकरी आणि ग्रामीण भागातला हा प्रभाग आहे. तर ह्या प्रभागाच्या समस्या वेगवेगळ्या आहेत. माफ्याला गेलं तर समस्या वेगळ्या आहेत, आडवली भुतवलीला गेलं तर वेगळे, ह्या अशा वेगवेगळ्या समस्या आहेत आणि त्यामुळे त्या समस्या घेऊनच आपण पुढे जातो आहोत.
सर, ही निवडणूक पहिल्यांदाच Navi Mumbai मध्ये पॅनल पद्धतीने होते, तर नागरिकांना तुम्ही संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं आहे का, काय सांगाल तुम्ही नागरिकांना या माध्यमातून?
नाही, संभ्रम मला नाही वाटत, कारण नागरिक खूप हुशार आहेत. नागरिक गेली 75 वर्ष निवडणुकांना सामोरे जात आहेत. ही पॅनल पद्धत जरी महानगरपालिकेला Navi Mumbai ला पहिल्यांदा आलेली असली तरी काही महापालिकांमध्ये ती पाचव्यांदा आलेली आहे आणि ग्रामपंचायतमध्ये तर अख्खा पॅनलच असतो.
अख्ख्या पॅनलमध्ये सरळ लिस्ट असते आणि त्याच्यातनं उमेदवार आपल्या मतदारांना किती जाऊन भेटतोय, त्याचं काम किती जाऊन त्याला भेटतंय, ते किती समजावून सांगतंय, तर तेवढी त्यांना तर नक्कीच आहे की एवढा अशिक्षित लोकं नाहीच आहेत की त्यांना नाव वाचता येत आहे. आता तर फोटोची व्यवस्था झालेली आहे, EVMवर उमेदवाराचा फोटो पण असतो आणि त्याचं चिन्ह असतं. त्यामुळे संभ्रम काही नाही आहे. उमेदवार 1 to 1 किती लोकांपर्यंत पोहोचलेला आहे, त्याला किती निशाणी ते लोकांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून तर आपण ही निशाणी घेतली, कमळ ही निशाणी घेतली, कारण ती लोकांना तोंडपाठ आहे. आत्ताच आपण विधानसभेमध्ये निवडणुकीला सामोरे गेलो त्यावेळेस ती निशाणी होती, तर त्यामुळे आपण ती निशाणी घेतलेली आहे. लोकांकडे काही संभ्रम नाही आहे. लोकांना माहीत आहे एका प्रभागामध्ये आपल्याला 4 वेगवेगळ्या उमेदवारांना मतं द्यायची आहेत आणि 4 मतं दिल्यानंतरच ते मत पूर्ण होणार आहे. संभ्रमावस्था काही नाही.
नागरिकांना काय आव्हान कराल येणाऱ्या मतदानासाठी, 15 तारखेला जे मतदान आहे त्यामध्ये?
माझं म्हणणं आहे की लोकशाही सुदृढ करण्यासाठी आणि एकदा मतदान होऊन गेल्यानंतर मग माझं हे झालं, माझं ते झालं, मला टॅक्स जास्त वाढवला, मला टॅक्स कमी आला, हे असं बोलायला लागू नये. म्हणून लोकशाही सुदृढ करायची असेल, मजबूत करायची असेल तर मतदान केलं पाहिजे. आणि तुम्ही मतदान करताय म्हणजे तुमच्या पुढच्या 5 वर्षामध्ये तुमच्या भविष्याचा निर्णय घेणारे लोक त्या सभागृहात पाठवताय. त्यामुळे विचारपूर्वक आपण त्या ठिकाणी सभागृहामध्ये पाठवणारे लोक निवडण्यासाठी आपली सगळी कामं बाजूला ठेवून त्या दिवशी आपण आपला मतदानाचा हक्क बजावावा अशा प्रकारचं आवाहन देखील मी करतो.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आज आवाज टुडेच्या मुलाखतीमध्ये सहभागी झालात आणि तुमच्या प्रभागाचा सर्व आढावा आमच्यासमोर मांडला. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
नक्कीच आपण पाहिलेले आहे की हे होते सुधाकर सोनवणे. त्यांनी जनतेला आव्हान केलेलं आहे की लोकशाही सुदृढ होण्यासाठी तुम्ही नक्कीच मतदान करा.